साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त साठेनगर कसबा या ठिकाणी बारामती नगरीचे माजी उपनगराध्यक्ष विजयराव खरात यांच्या मार्गदर्शनाखाली अण्णाभाऊ साठे पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी
या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून बारामती शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चेके साहेब हे उपस्थित होते.
अ, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व सर्वजण जमलेलो आहोत. तरी बारामती शहर पोलीस स्टेशनचे
यावेळी पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे सतीशजी फाळके, राजेंद्र ढवाण, इम्तियाज शिकिलकर, अमोल सोनवणे, सचिन कोकणे, राजेश कांबळे इत्यादी मान्यवर देखील यावेळी हजर होते.
पोलीस निरीक्षक माननीय चेके साहेब, भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष सतीश फाळके, चंद्रकांत खंडाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष बादल साहेब, या कार्यक्रमाचे आयोजक माननीय विजयराव खरात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीचे सदस्य शुभमजी आयवळे, गौतमप्पा शिंदे व सर्व आपण उपस्थित राजेशजी कांबळे, सर्व उपस्थित बंधूंनो, आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत.
यावेळी पत्रकार तानाजी पाथरकर, शुभम ऐवळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे यांचं कार्य जे आहे, हे कार्य उपेक्षित दीनदलित उपेक्षित समाजाचं दुखणं खऱ्या अर्थानं या समाजाच्या विषयावर मांडून खऱ्या अर्थानं या समाजाला न्याय देण्याची भूमिका अण्णाभाऊ साठेंनी गेल्या चाळीस पन्नास वर्षापूर्वी मांडली आणि ती जी भूमिका जी मांडली तीच भूमिका आज काय ते उपेक्षित वर्ग उपेक्षित ठिकाणीच राहिलेला आहे. आणि जे उपेक्षित वर्गाचं जे आज आहे ते अण्णाभाऊ साठेंनी पन्नास साठ वर्षापूर्वी मांडलं होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं ही दूरदृष्टी असणारी किती माणसं होती आणि या अशा खऱ्या अर्थानं महामानवाला आपण आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत.
हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी बारामती नगरीचे माजी उपनगराध्यक्ष विजयराव खरात यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट स्वप्नील खरात, संतोष खरात, राजेंद्र खरात, सागर जाधव, पप्पू बिसे, दत्ताभाऊ खरात, उत्तम खरात, अमोल खुडे, आकाश पाटोळे, रोहित खरात, केदार पाटोळे, सचिन अवघडे, संग्राम अवघडे, किरण कसबे, संजय भोसले, अमर कांबळे, मच्छिंद्र नेटके, आकाश खुडे, अनिकेत खरात, अखिल खंडाळे, साठेनगर मधील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी यावेळी मेहनत घेतली. यावेळी साठेनगरमधील असंख्य समाज बांधव देखील या कार्यक्रमाला उपस्थित.